महाड तालुक्यातील पिंपळदरी येथे घरफोडी, अज्ञात चोरट्याने 1.75 लाखांचे सोन्याचे दागिने केले लंपास. महाड तालुक्यातील पिंपळदरी येथे दिनांक 26 ऑगस्ट ते 29 ऑगस्ट दरम्यान एका बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून अज्ञात चोरट्याने अंदाजे 1.75 लाखांचे सोन्याचे दागिने चोरून नेले असल्याची घटना घडली आहे. दीपक दगडू पवार, वय वर्ष 54, मुक्काम तळिये, तालुका महाड यांच्या पिंपळदरी, तालुका महाड येथील राहत्या घराचे अज्ञात चोरट्याने कुलूप तोडून घरात प्रवेश करून 2 तोळ्याची सोन्याची चेन व 1 तोळ्याचे कानातील झुमके असा अंदाजे 1,80,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. महाड MIDC police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 331 उपकलम 1, कलम 331 उपकलम 4, कलम 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काले व महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली PSI PS Kapdekar करीत आहेत. Bureau report, Konkan Tak news, Mahad.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.